हे पुदी पुदिना अर्क आहे आणि हा ओवा अर्क आहे आणि हा भीमसेन कापूर आहे. हे तिन्ही मिश्रण एकत्र काचेच्या बरणीत ओतायचे. तिन्ही समप्रमाणात घेतलेले आहेत. वीस ग्राम ओवा अर्क, वीस ग्राम भीमसेन कापूर आणि वीस ग्राम पुदिना अर्क. हे असे हे बघा बरणीमध्ये ठेवलेले आहे. आता हे काही वेळाने, काही तासांनी लिक्विड होईल. मला दाखवते मी, लिक्विडची प्रक्रिया सुरू व्हायला चाललेली आहे. हे तिन्ही जेव्हा कंटेंट एकत्र होतात हे बघा, तेव्हा लि याचं लिक्विड तयार होतं. आणि हे लिक्विड आपल्याला सर्दीसाठी, खोकल्यासाठी आणि आवाजासाठी, भ भजन मंडळ वगैरे आहेत त्यांना नेहमी आवाज त्यांचा बसलेला असतो. माझा तर आवाज बस बसतोच गायन करून, म्हणून मी हे लिक्विड खास करत आहे. आणि एक एक मिनटं थांबा. हे त्याच्यात खास मला मला भजनं वगैरे गायला लागतं त्याच्यासाठी हे खास करत आहे. पण सर्दी, खोकला आणि भजन गाणाऱ्यांसाठी ह्याचं लिक्विड तयार झालं की एक ग्लासभर कोमट पाणी घ्यायचं आणि त्या कोमट पाण्यामध्ये ह्याच्यातले दोन थेंब टाकायचे आणि सकाळी उपाशी पोटी घ्यायचं उठल्यानंतर आणि ते पाणी प्यायचं आपण. आणि रात्री झोपताना पुन्हा एक ग्लास कोमट पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये ह्याच्यातले एक दोन थेंब टाका आणि ते पिया. बघा आवाज कसा छान सुधारतो आणि सर्दी खोकल्यासाठी पण छान. कोरोनामध्ये असंच औषध हे करत होते आणि आम्ही तर ह्याच्याने बरं झालो. पण पुदिना अर्काच्या ऐवजी अश्वगंधा घेतलेला, सॉरी आसमान तारा घेतलेला, बाकी सेम ओवा फूल आणि दुसरं भीमसेन कापूर आणि आसमान तारा हे तीन घेतलेले आहेत. आम्ही तर त्याच्यानेच बरं झालो कोरोनामध्ये. माझ्या मिस्टरांनी हे घेतलं नाही आहे आणि ते हॉस्पिटलला गेले, म्हणून हे असं त्यांना झालं. आम्ही तर बरं झालो घरी असं. आणि ते आवाजासाठी हे तर बघा तुम्ही, पुन्हा मी एकदा सांगते, वीस ग्राम भीमसेन कापूर, वीस ग्राम ओवा अर्क आणि वीस ग्राम पुदिना अर्क. आयुर्वेदिक दुकानामध्ये हे सगळं भेटतं, सगळं खडीसारखे सारखंच असतं व्हाईट. तिन्ही समप्रमाणात घेऊन असं बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि बॉटलमध्ये बघा लिक्विडची प्रक्रिया होत आलेली आहे. याचं पूर्ण लिक्विड होईल, मी दाखवते किती तासामध्ये लिक्विड होतं ते आणि बघूया आपण आता किती तासामध्ये होतं. आणि हे दोन दोन थेंब दोन टाईम उठल्यानंतर आणि झोपताना दोन दोन थेंब कोमट पाण्यामध्ये घ्या आणि बघा किती फरक पडते, नक्कीच पडणार. हे बघा आता लिक्विड झालेलं आहे, अर्धा तास झाला आणि अजून थोडंसं व्हायचं आहे. पण हे बघा असं लिक्विड तयार झालं होतं, त्याच्यातले दोन थेंब टाकायचे. हे बघा अजून अर्धा एक तासाने पूर्ण विरघळून जाणार.
हे बघा, पूर्ण लिक्विड झालेलं आहे आता. दोन तीन तास झाले, आता पूर्ण लिक्विड झालेलं आहे. थोडंसं राहिलेलं आहे, हे बघा खाली. आणि ह्याच्यामध्ये चौथं ॲड करायचं आहे तुळशी, तुळशीचं ड्रॉप. हे दोन थेंब थेंब टाकायचे, ह्याचे दोन थेंब त्याच्यामध्ये टाकायचे आणि ह्या लिक्विडचे दोन थेंब असं कोमट पाण्यामध्ये घ्यायचं. आणि आवाज पण क्लिअर, सर्दी खोकला सर्व नाहीसा.
सर्दी झाली.